डहाणू समुद्रकिनारी महायुतीचा महामेळावा. मच्छीमार, आदिवासी तसेच समाजातील शेवटच्या घटकापर्यंत नागरिकांचा विकास करण्यासाठी सरकार कटिबद्ध. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मच्छीमारांसाठी स्वतंत्र मंत्रालय नरेंद्र मोदी यांनी सुरू केलं असून मच्छीमारांच्या काही गावांचं स्थलांतर केलं जाणार असल्याच्या खोट्या अफवा पसरल्या जात असल्याचा घणाघाती आरोप राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. देवेंद्र फडणवीस आज पालघर लोकसभेचे महायुतीचे भाजप उमेदवार हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी घेण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. डहाणूच्या समुद्र किनाऱ्यावरील फोंदा हायस्कूल समोरील मैदानावर आज महायुतीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला असून या कार्यकर्ता मेळाव्याला देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, पालघरचे खासदार राजेंद्र गावित, आमदार श्रीनिवास वनगा यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडले. डहाणू परिसर नैसर्गिक साधन संपत्तीने संपन्न असून ही साधन संपत्ती कायम ठेवून येथील विकास साधला जाईल, असे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी डहाणूकरांना दिले. जेट्टी तसेच बंदर उभारताना येथील काही गाव विस्थापित होतील अशा अफवा सध्या परिसरात पसरवल्या जात असल्याचा आरोप फडणवीस यांनी केला असून महाराष्ट्रात सर्वात जास्त जेटी उभारण्याचं काम हे भाजप सरकारनं केलं असल्याचा दावाही देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. यावेळी त्यांनी विरोधकांकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नसल्याचे सांगत विरोधकांकडे इंजिन असलं तरी त्याला डबेच नसल्याचं देखील फडणवीस यांनी सांगत विरोधकांना टोला लावला. विरोधक हे आपल्या परिवारासाठी लढत असून राहुल गांधींच्या डब्यात फक्त सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी, उद्धव ठाकरेंच्या डब्यात फक्त आदित्य ठाकरे तर शरद पवारांच्या डब्यात फक्त सुप्रिया सुळे यांनाच बसण्यासाठी जागा असल्याचं सांगत मोदी सरकारच्या इंजिन याला डबे देखील असून या डब्यांमध्ये सर्वसामान्य नागरिकांना देखील बसता येईल असं सांगत फडणवीस यांनी मोदी सरकारने मागील काळात केलेल्या कामाचा पाढा वाचला. पालघर लोकसभेत उमेदवार दिलेल्या बहुजन विकास आघाडीवर देखील फडणवीस यांनी घणाघात केला. वसईमधील बहुजन विकास आघाडीला आपण वसईमध्येच रोखून धरू असा इशारा फडणवीस यांनी बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा जितेंद्र ठाकूर यांना दिला असून येत्या काळात या ठिकाणी हेमंत सावरा हेच खासदार निवडून येतील असा विश्वास देखील फडणवीस यांनी व्यक्त केला.
धडकन देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या मनापासून डहाणू आणि जिल्हा भाजपतर्फे मी त्यांचं स्वागत करतो आणि सर्व कार्यकर्ता महायुतीचे ताली वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. जोरात ताली वाजवा, दिल्लीपर्यंत तालीचा आवाज जायला पाहिजे, दिल्लीपर्यंत.
इंतजार जिन पलों का था वो सुहानी घड़ी आ गई, मोहब्बत दिलों का मिलने की सुंदर कड़ी आ गई, सुनी सुनी फीकी फीकी सी थी ये महफिल तमाम, देवेंद्र जी आपके आने से जैसे रोशनी की झड़ी आ गई. साहेब, आपला मन डहाणू आणि तलासरीचे काही मुद्दे आहेत ते थोडक्यात थोडक्यात सांगतो मी साहेब. आपला 90 नोटिफिकेशन नंतर UDPCR मध्ये काहीच चेंज झाला नाही. तर माझी एवढीच विनंती आहे का UDPCR मध्ये जे महाराष्ट्रामध्ये लागू आहेत ते जर डहाणू तालुक्याला लागू झाली तर त्याच्यामध्ये सर येणाऱ्या काळामध्ये हजारो एकरची रिझर्वेशन मध्ये ॲग्रिकल्चर असेल, दुसऱ्या प्लॉटमध्ये जर एन होत नाही आणि टुरिझमचा एक फार मोठा बेल्ट आपला डहाणूमध्ये साहेब. मागच्या वर्षी आपण जे फेस्टिवल केलं 2 लाख लोक आलेले फेस्टिवलमध्ये आणि ह्या वर्षी फेस्टिवलमध्ये 3.5 लाख लोक आले. तर याचा अर्थ असा आहे साहेब का इथे पर्यटनाला चालना दिली आणि UDPCR change झाला साहेब तर त्याच्यामध्ये कसं टुरिस्ट आपला रिसॉर्ट्स वगैरे चालू होतील, IT hub येऊ शकतात आणि आपल्या इथे सर तलासरी आणि डहाणूमधून लोक बोटीवर जातात, आपला त्याच्यानंतर मच्छीमारसाठी जातात आणि हे जे बाहेर जातात ते कमीत कमी 50-50 हजारच्या संख्येमध्ये लोक बाहेर जातात. सर चेंज झाला साहेब, त्याच्यानंतर हे सर्व रोजगार इथे त्यांना उपलब्ध होईल. तर माझी एवढीच विनंती आहे साहेब, त्या इथे UDPCR साठी साहेब तुमच्या ह्याच्यामध्ये आम्हाला शब्द द्या, कारण कसं आहे नाही 34 वर्षापासून आम्ही सहन करतोय साहेब. 100% डहाणूमध्ये विकास होणार आहे फार लवकर, इथे पाय ठेवायची जागा होणार नाही. आणि साहेब आमच्याकडे बुलेट ट्रेन पास होत आहे तर डहाणूमध्ये त्याचा स्टॉपेज द्यावा ही विनंती आहे. आणि साहेब महत्वाचा विषय, आज जे हेमंतजी सावरा साहेब उभे आहेत आपले उमेदवार, त्यांचे वडील आपला विष्णू सावरा साहेब, त्यांना इथे कोणी मला वाटत नसेल कोणी त्यांचं नाव त्यांना कोणाला माहीत नसेल. 6 टाइम आमदार होते, 2 टाइम कॅबिनेट मिनिस्टर होते आणि आदिवासी मंत्री असताना त्यांनी भरपूर योजना आपल्या जिल्ह्यामध्ये आणली. आणली का नाही आणली? तर आपल्याला त्यांचे चिरंजीव हेमंतजी सावराला निवडून पाठवायचे ना दिल्लीला. मोदीजीचा नारा आहे, देवेंद्रजीचा नारा आहे 400 पार, त्याच्यामध्ये हेमंतजी सावरा दिल्लीला जाणार 4 जूनला, जाणार ना? जाणार ना? हा साहेब, महत्वाचे आमच्याकडे जे 3 पक्ष उभा उबाठा, त्याच्यानंतर बहुजन विकास. सर हितेंद्र ठाकूर बोलायला गेले तर नेहमी सर्वांना ब्लॅकमेल करतो. ह्याची सीटीच्या बुक्का आम्ही 100% महायुतीच्या कार्यकर्ता करून ठेवणार, कारण हे आपले ही जे हेमंत सावराची सीट आहेत आपल्या जिल्ह्यासाठी फार महत्वाचे आहे. माझी गोष्ट ऐकून घ्या, ही शेवटची लढाई आपल्या जिल्ह्यासाठी. दिल्लीमध्ये मोदीजी बसणार, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी बसणार, पण आपल्या जिल्ह्यामध्ये ही सीट फार महत्वाची आहे. माझी गोष्ट समजून घ्या, महायुतीसाठी ही सीट नाही आली तर आपलं भविष्य कोणाचंच राहणार नाही. तर ही सीट आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. हे शब्द देवेंद्रजीला द्यायचे आहे. सर्वांनी हात वरती करून वचन द्या.
वचन द्या, ना सोएगे ना सोने देंगे 5 दिन. कारण ही लढाई फार मोठी आहे आपल्यासाठी. आणि खरोखर साहेब, आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत. साहेब, मी मनापासून त्यांना सॅल्यूट करतो, कारण त्यांनी जे आमचा जिल्हा लोकसभा, आमच्याकडे खासदार नाही, एक आमदार नाही, तरी सुद्धा रवींद्र चव्हाण साहेबांनी हे जिल्हा संघटनला एवढं मजबूत ठेवलं साहेब. इलेक्शन आलं साहेब, जोरात जोरात ताली वाजवा. पालकमंत्री आहेत महायुतीचे साहेब. इलेक्शन आलं, तन मन धन हे सर्व इलेक्शन मध्ये लोक लावतात आणि बाकीची पार्ट्या तन मन धन मध्ये कॉम्प्रोमाइज करतात, पण रवींद्र चव्हाण साहेब असे असे आहेत, तन मन.
मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं परिवर्तन हे आपण सगळ्यांनी बघितलंय. मोदीजींनी 10 वर्षात रेकॉर्ड केला. जगातले सगळे अर्थतज्ञ चर्चा करतायत, हे मोदींना कसं जमलं? 10 वर्षात मोदीजींनी 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. 10 वर्षामध्ये 20 कोटी लोक जे कच्च्या घरात आणि झोपडीत राहायचे, मोदीजींनी त्यांना पक्क घर दिलं. 10 वर्षामध्ये 50 कोटी लोकांच्या घरी गॅस गेला. 10 वर्षात 55 कोटी लोकांच्या घरी शौचालय झालं. 10 वर्षामध्ये 60 कोटी लोकांना त्यांच्या घरी शुद्ध नळाचं पाणी मिळालं. 10 वर्षामध्ये 80 कोटी लोकांना मोदीजी दररोज 2 वेळचं रेशन मोफत देतात. आणि मोदीजींनी सांगितलंय, पुढचे 5 वर्ष हे 2 वेळचं रेशन मोफत मिळणार आहे. आपल्या महाराष्ट्रातही 7 कोटी लोकांना मोफत रेशन मोदीजी या ठिकाणी देतात. 10 वर्षामध्ये मोदीजींनी 65 कोटी युवांना 10 लाखापर्यंतच मुद्राचं लोन दिलं, बिना तारण आणि बिना गॅरंटरचं लोन मिळालं. एक काळ असा होता, बँकेत कोणी गेला तर त्याला विचारलं जायचं, तुझ्याकडे तारण ठेवायला जमीन आहे का, घर आहे का, कोणी सरकारी बाबू तुझा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी आण तर तुला लोन मिळेल. मोदीजींनी सांगितलं, यांची गॅरंटी मी घेतो आणि 64 कोटी लोकांना 10 लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटरचं मिळालं. आता मोदीजींनी सांगितलं 10 लाख नाही, आता यापुढे 20 लाखाचं लोन बिना गॅरंटरचं आणि बिना तारणाचं मोदीजी देणार आहे. आणि त्यात महत्वाचं काय माहितीये, माझ्या माता भगिनी बसल्यात, यात 50% जास्त आमच्या माता भगिनी आहेत ज्यांना लोन देऊन मोदीजींनी स्वतःच्या पायावर उभं केलं आहे. आज आपण बघा, देशामध्ये मोदीजींनी 80 लाख बचत गट तयार केले आणि त्या माध्यमातून 8 लाख कोटी रुपये दिले. त्या माध्यमातून 10 कोटी महिलांना आपल्या पायावर उभं केलं आणि आता त्यातल्या 3 कोटी महिलांना मोदीजी लखपती दिदी बनवतायत, लखपती बनवतायत.
आपल्या पालघरमध्येही 28,000 बचत गट या ठिकाणी मोदीजींमुळे लाभान्वित झाले आहे आणि आमच्या अनेक बहिणी या पालघरमध्येही मोदीजींमुळे येत्या काळामध्ये लखपती होणार आहे. आणि एवढंच नाही, माता भगिनींनो लक्षात ठेवा, आता या मंचावर तुम्हाला महिला दिसत नाही, पण आमची सद्दी संपणार आहे. 2026 नंतर अर्धा मंच महिलांना द्यावा लागणार आहे, कारण मोदीजींनी सांगितलं 2026 नंतर प्रत्येक निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी 33% महिला आमदार होणार आणि 33% महिला खासदार होणार. त्यामुळे महिला राजही मोदीजी आणतात, कारण मोदीजी म्हणतात देशाच्या विकासामध्ये महिलांची सगळ्यात मोठी भागीदारी असली पाहिजे. कारण जेव्हा एक पुरुष आपल्या पायावर उभा राहतो तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण जेव्हा एक महिला पायावर उभी राहते तेव्हा संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून मोदीजींनी महिलांकरता विशेष या ठिकाणी योजना आणल्या आहेत. आज आपण पाहू शकतो आमच्या 12 बलुतेदारांचा विचार यापूर्वी कधीच कोणी केला नव्हता. गावगाड्यामध्ये आमचे सोनार असतील, लोहार असतील, सुतार असतील, शिंपी असतील, आमचे केश कर्तन करणारे या ठिकाणी नावी बंधू असतील, आमचे 12 बलुतेदार आणि आमचे शिल्पी असतील, पारंपरिक व्यावसायिक असतील, मूर्त्या बनवणारे असतील, अशा सगळ्या लोकांचा विचार यापूर्वी कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी केला नव्हता. मोदीजी पहिले प्रधानमंत्री आहेत की ज्यांनी विश्वकर्मा नावाची योजना आणली. 14,000 कोटी रुपये हे या ठिकाणी या 12 बलुतेदारांना आणि पारंपरिक व्यावसायिकांना दिले आणि सांगितलं यांना प्रशिक्षण द्या, आधुनिक यंत्रसामुग्री द्या, यांना नवीन प्रकारच्या पद्धती शिकवा आणि त्यासोबत वित्तीय सहाय्यता द्या. या लोकांमध्ये ही ताकद आहे की यांचा व्यवसाय आज लोकल आहे, यांचा व्यवसाय ग्लोबल करू शकतील आणि येणाऱ्या पिढ्यांना चांगला व्यवसाय देऊन त्यांना हे समृद्ध करू शकतील. अशा प्रकारे आमच्या 12 बलुतेदारांचा, आमच्या मायक्रो ओबीसीचा विचार हा पहिल्यांदा या